हॅलो एव्हरी वन वॉट आर डूइंग वरिंग अबाउट युअर चाईल्ड्स फ्युचर तर नका करू फक्त मुक्ताई कॉन्व्हेंटला संपर्क साधा बिकॉज हिअर यू गेट लर्निंग विद एक्सिलन्स क्वालिटी एज्युकेशन सायन्स बेस्ड ॲक्टिव्हिटीज प्ले बेस्ड गेम्स अँड इंटरॅक्टिव्ह लर्निंग विथ ऑल दिस मॉडर्न टीचिंग मेथड्स अँड स्ट्रॉंग पेरेंट टीचर कम्युनिकेशन देन व्हॉट आर यू वेटिंग फॉर लवकरात लवकर आपल्या पाल्याचे ॲडमिशन मुक्ताई कॉन्व्हेंटला करा लोकेशन आहे मुक्ताई कॉन्व्हेंट चेतनानगर सुंदरखेड बुलढाणा वसा जनसेवेचा शेगाव तालुक्यात सुरू असलेल्या बोंडगावसह परिसरातील गावात सुरुवातीला केस गळती आणि नागरिकांच्या नख गळतीने शेगाव तालुक्यातील बोंडगाव या गावामध्ये खळबळ उडाली आहे मागील पंधरा दिवसांपासून सुरू असलेला हा प्रकार आरोग्य विभागाला अद्यापही थांबवता आलेला नाही दरम्यान आज आरोग्य विभागाच्या पुणे येथील जॉईंट डायरेक्टर डॉक्टर बबिता कमलापूरकर यांनी या गावात भेट दिली यावेळी नखगळती झालेल्या बाधित रुग्णांशी त्यांनी चर्चा केली महत्वाचे म्हणजे तीन महिन्यांपूर्वी केस गळतीमुळे हे गाव प्रकाश धोतात आले होते दरम्यान दिल्ली येथील आयसीएमआरच्या पथकाने या गावात पोहोचून केस नख अन्नधान्य पाणी रक्तांचे नमुने घेऊन गेले होते मात्र त्याचा अहवाल प्राप्त झाला नसल्याने आश्चर्य व्यक्त होत असताना आता नख गळतीचे रुग्ण समोर येत असल्याने आरोग्य प्रशासन खडबडून जागे झाले आहे नखगळतीबाबत तपासण्या सुरू करण्यात आल्या आहेत उद्याही गावांमध्ये दिल्लीचे आरोग्य पथक दाखल होणार आहे गावकऱ्यांना घाबरून जाण्याचे कारण नाही लवकरच निष्कर्ष काढून उपाययोजना केल्या जातील अशी माहिती पुणे येथील आरोग्य विभागाच्या जॉईंट डायरेक्ट डॉक्टर यांनी दिले आहे समजा एज्युकेशन डिपार्टमेंट डब्ल्यू सी डिपार्टमेंट या सर्वांनी एकत्र येऊन प्रत्येकाने आपल्या आपल्या रोल्सनुसार या ठिकाणी काम करायचं आहे आणि त्यानुसार आपण नक्कीच कारण काय आहे ते शोधून काढू जसं पाणी आहे माती आहे किंवा मा अन्न आहे याच्यामधून आहे किंवा अजून कुठले कारण आहेत हे सगळे आपण शोधून काढणार आहे त्याच्यासाठी सेंट्रल याच्यावरून केंद्राची पण एक टीम आले उद्या येईल आज काही जण त्यांच्यातले येणार आहेत आणि नक्कीच याच्यावर विलाज आहे आणि आपण करणार तो म्हणजे गावकरण घाबरून जाऊ नये आणि जे काही आहे टीमला पण सहकार्य करावे आणि याच्यातून जेव्हा कारण येईल काही तर आपण नक्की त्याच्यावर प्रतिबंधात्मक उपाययोजना करणार मॅडम अगोदर केस गळती आता नको लोकांमध्ये रोष आहे पहिलाच रिपोर्ट आला नाही परत तुम्ही गावात आले काय नेमकं काय केलं नाही पूर्वी जो आहे आम्हाला एम रिपोर्ट आलेला आहे त्याच्यावर चालूच आहे दॅट्स वाय त्याच्यामुळे अजून आपण इतर विभागाच्या सहभागासाठी दुसऱ्या टीम्स पण बोलवलेली आहे काय कारण असू आपण कारण आता तुम्हाला परत ही टीम जेव्हा येईल त्यामुळे आपण दररोज त्यांच्यासोबत आम्ही सुद्धा बोलत राहू इव्हन जिल्हा स्तरावरचे सगळे जे विभाग प्रमुख आहेत जसे पाणी पुरवठा विभाग आहे किंवा बाकीचे विभाग प्रमुख आहेत ते सगळे त्यांच्या इन्व्हॉल्वमेंटने आम्ही त्या ठिकाणी एक व्यवस्थित एस तयार करू आणि आपल्यालाही बोलू आणि इव्हन जिल्हा स्तरावर आपल्याला रोज नोट मिळाले जाईल आता पण रिपोर्ट जो आहे तो खूप वेळ लागलेला आहे या आता तुम्ही आले पुन्हा नवीन सुरुवात झाली आहे किती वेळ लागेल रिपोर्टला कधी यांची सुटता तुम्हाला लवकरच मिळेल पंधरा दिवसात वगैरे आम्ही देऊ जा